Audio Jungle. Audio Jungle.
पत्रकार बंधूंचं मी मनापासून स्वागत करतो आणि एका मोठ्या काळाच्या नंतर आपल्यासोबत बोलण्याची संधी, जे राहुलजीच्या पदयात्रेमध्ये आपल्या सगळ्यांची त्यावेळेस भेट झालीच होती, पण राहुलजीच्या पदयात्रेनंतर जिल्ह्यातल्या राजकीय घडामोडी ज्या घडल्या त्या घडामोडीला पक्ष घोटाळा असेल, साखर कारखान्याला दीड दीडशे कोटी मिळवायसाठी असेल, असे अनेक आणि आपल्याला सगळ्या आपल्याला सगळ्या तिकीट नाही, ऐका ना, तिकीट वाटपाचं पूर्ण कार्यक्रम संपला की मग हा प्रश्न उपस्थित होतो. त्याच्यामुळे त्याच्यामुळे हा प्रश्न उपस्थित नाही. आज लोकशाही आणि संविधान वाचवणं हे सगळ्या लोकांचं कर्तव्य आहे, त्याबद्दलची भूमिका चालली नाही. काँग्रेस पक्षाच्या पूर्ण तिकिटा वाटप झालेलं नाही, योग्य वेळेवर एक निर्णय घेऊ आम्ही. गांडोरे साहेब असतील, आमचे भीमराव प्रतापगडे असतील, नाही का ना, मग प्रश्न विचारू शकतो. पंचवीस तारखेला मी पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि बाळासाहेब थोरात साहेब आमची सांगलीमध्ये मिटिंग लावलेली आहे. कार्यकर्त्यांशी त्या ठिकाणी चर्चा केली जाईल. तिथले आमचे नेते विश्वजित कदम, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष, या सगळ्यांशी चर्चा करून पंचवीस तारखेला त्या ठिकाणी आम्ही निर्णय करू. तेव्हा बांधकाम मंत्री होतो, रोड मोजायची मशीन ठेवतो आणि आपण पाहिलं तर मी नांदेड ते पूर्णा रोडला गेलो, एकशे वीस कोटीचा रस्ता आता ते दोनशे कोटीवर गेला. याच्या मागं कोण लपलेला आहे? त्यामुळे कोणी गेल्याने काँग्रेसला काही फरक पडलेला नाही. आणि आमचे उमेदवार वसंतराव चव्हाण साहेब, जे काही मी आज दोन दिवसापासून या जिल्ह्यामध्ये फिरत असताना जे काही चित्र पाहिलं, महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून त्यांचा भरीव मतांनी, लाखोच्या मतांनी त्यांचा विजय होणं हे निश्चित झालेलं आहे. आणि आज महाराष्ट्रामधली जी परिस्थिती आहे, नागपूर विभागात पहिल्या टप्प्याच्या ज्या निवडणुका झाल्या त्याही निवडणुका महाआघाडी पाचच्या पाचही निवडणुका जिंकेल. दुसऱ्या याच्यातल्या आमचं वर्धा, अमरावती, औरंगाबाद, नांदेड या ज्या दुसऱ्या टप्प्यातल्या सगळे आमचे काँग्रेसचे निष्ठावंत जे नेते होते त्या सगळ्यांशी संपर्क आमचा झाला. मुंबईमध्ये मोहनदादा हंबर्डे असतील, माधवराव पाटील असतील, जे सिटिंग आमदार आहेत ते, आणि सगळे ज्येष्ठ काँग्रेसच्या नेत्यांशी, सत्तारभाई सगळेच म्हणजे नांदेड शहरातून सगळेच जण इथे मुंबईला आलेत. आणि त्या ठिकाणी आम्ही एका विपरीत परिस्थितीमध्ये पक्ष सांभाळून ठेवण्यामध्ये आम्ही सगळ्यांनी नेता यही है मोदी और अमित शाह, नड्डा, योगी उसके लिए भारी है. हमारा दिल्ली के नेता को आने की जरूरत नहीं है, यही काफी है. और मैं आ गया तो और उसमें काम तमाम हो गया बीजेपी का. तो इसलिए उनके आने से क्या फर्क पड़ा. मैंने भोकर में सभा लिया तो पूरे धूप में हजारों महिलाएं थी, हजारों युवा बुजुर्ग थे, चार घंटा सभा चली, एक भी नहीं हिला. लाए हुए लोग नहीं थे, पैसे थे मंत्रिपदातून गेला, त्याची काळजी तुम्हाला जास्त आहे. काँग्रेस पक्ष खड्ड्यात गेला तरी चालेल, पण मला नोट मोजायची मशीन पाहिजे. अशा स्वार्थी माणसाबद्दल मला फार काही बोलायचं नाही.
सर, विधानसभा का चुनाव हो या लोकसभा का, नांदेड़ महाराष्ट्र की सीट बहुत ही महत्वपूर्ण महत्वपूर्ण होती है. तो दिल्ली दरबार से कौन आने वाले हैं नांदेड़? नांदेड़ लोकसभा की सीट हो या विधानसभा की हो, नांदेड़ एक महत्वपूर्ण सिटी मानी जाती है. यहाँ की सीट भी अभी अभी मोदी साहब दिल्ली से.
इथं दुसऱ्या पक्षाचा जन्म होण्याचं कुठलं कारणच नव्हतं. त्याच्यामुळे हा धांदल आरोप लावण्यापेक्षा स्वतः या नांदेड शहरामध्ये काय केलं त्यांनी त्याचं पहिले आपल्या गावातच उदाहरण द्यावं. म्हणजे सेटिंगबाज माणूस, राजकीय आपला स्वार्थ कसा साधता येईल याच्यावरच काम करणारा तो माणूस. त्यामुळे नाना पटोलेमुळे.